20 तारखेला मतदान करायचं आहे आणि ते मतदान आपल्याला कशावर करायचं आहे? कधी बोलणार तुम्ही? उद्याच्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि ते मतदान बरं घड्याळाच्या चित्रावर मतदान करायचं आणि त्याच्यासाठी तुम्हाला विनंती करायला आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर या पूर्वकाळामध्ये राजकारणामध्ये महिलांचा सहभाग हा एवढ्या मोठ्या प्रमाणात नसायचा, परंतु अलीकडच्या काळात या टीव्हीमुळं, प्रसिद्धीमुळं, सोशल मीडियामुळं महिला मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हायला लागलेल्या आहेत. आणि ही निवडणूक झाली की आपलं युतीचं सरकार पुन्हा निवडून येणार आहे. आणि आपले राहिलेले प्रश्न हे आपल्याला परत सोडवायचे. काल मंचरला सभा झाली, पण मी एवढंच सांगतो, आपली लढाई काही शरद पवार साहेबांच्या बरोबर नाही, आपली लढाई देवदत्त निकमच्या बरोबर आहे. आणि आज सभेच्या माध्यमातून खोट्या नाट्या गोष्टी सांगून त्याच्यामधून आपलं साधवायचा प्रयत्न ज्या वेळेला करतात त्यावेळेला मला या गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आंबेगावमधून आणि शिरूरमधून तुम्ही लोक चांगलं लीड दिल्याशिवाय राहणार नाही. कालच्या सभेत सांगितलं की दिलीप वळसे पाटलांना ईडीची नोटीस आली, अटक होईल म्हणून घाबरून तिकडे गेले. मी त्यांना एवढंच सांगतो फक्त की मला कुठली ईडीची नोटीस, इन्कम टॅक्सची नोटीस, CBIची नोटीस, कुठलीही नोटीस आलेली असली तर आज दिवसभरात कधी आणून दाखवा, मी उद्या सकाळी उमेदवारी मागं घेतो. पण माझा विषय वेगळाच आहे. माझा विषय जो आहे, आता एक नवीन टूम निघाली आहे आणि कर्जत, जामखेड, पारनेर तिकडच्या आमदारांनी, नगर जिल्ह्यातल्या आमदारांनी एक मागणी केली की डिंभे धरणातलं ओव्हरफ्लोचं पाणी हे डिंभे धरणाला बोगदा पाडून पलीकडे न्यायचं माणिकडोह धरणामध्ये, आणि ते पाणी एवढा मोठा बोगदा पाडून न्यायचं की डिंभ्याचं धरण 3 महिन्यामध्ये रिकामं झालं पाहिजे. आता असं जर झालं तर आपल्या भागातला हा आजचा जो बागायती तालुका आहे, हा बागायती तालुका पुन्हा जिरायती झाल्याशिवाय राहणार नाही. हे झालं आंबेगावचं, शिरूरचं. पण तीच परिस्थिती आपल्या 12 गावामध्ये आहे, लोणी धामणीमध्ये आहे, आदिवासी भागात आहे आणि या आपल्या शिरूरच्या या 12 गावांमध्ये हा पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून त्या दिवशी ज्या वेळेला मी सांगितलं की मला आता पुढची 5 वर्ष फक्त पाण्याच्या प्रश्नावरच काम करायचं आणि कुठल्याही परिस्थितीत जो भाग पाण्यावाचून वंचित राहिलेला आहे त्याला बागायती केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी सांगतो. त्याच्यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि हे प्रयत्न पुरे करत असताना पहिल्या टप्प्यामध्ये या ज्या 2 लिफ्ट आहेत, एक आपली बोरगरची आणि फुलोडेची, या 2 लिफ्ट मंजूर झालेल्या आहेत. आता तिथं लिफ्टचं पाणी आपण देणार आहे. ज्या 17 गावातले आदिवासी बांधव आपलं घरदार प्रपंच सोडून दुसऱ्या गावात गेले धरणात बुडाल्यामुळे, त्या लोकांना काहीतरी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? तुम्हाला उद्या सांगितलं की केंदूर सोडून दुसऱ्या गावाला जाऊन राहा तर जाणार तुम्ही? कोणी नाही जाणार. आणि मग ते लोक आपल्यासाठी गेले, आपल्या पाण्यासाठी गेले. आज त्यांची सुद्धा काळजी आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या भागामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं पाण्याची व्यवस्था करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपली खूप दिवसापासूनची मागणी आहे की या भागात सुद्धा काही प्रश्न सुटले पाहिजेत. मग केंदूरला तुम्ही समाज मंदिर मागितलं, सामाजिक सभागृह, आपण 50 लाख रुपये मंजूर केले. शिक्रापूर, जातेगाव, करंदी, केंदूर, कनेरसर रस्ता मागितला, आपण 3 कोटी रुपये मंजूर केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थिटेवाडीच्या कालच्या सभेत सांगितलं की मी सत्तेत आल्यावर पहिलं हे काम घेऊ. बाबा, तुम्ही हातात घेण्यासाठी तुमच्यासाठी काम शिल्लक नाही, कारण थिटेवाडी पाझर तलावाचं साठवण तलावात रूपांतर करण्यासाठी ऑलरेडी 2 कोटी आणि 38 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. टेंडरसुद्धा झालेले आहे, वर्क ऑर्डरसुद्धा दिलेली आहे. आणि त्याच्यामधून आपलं हे थिटेवाडीचा पाण्याचा साठा हा कसा वाढेल आणि पाबळलासुद्धा कसं पाणी मिळेल आणि केंदूरलासुद्धा कसं पाणी मिळेल, या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. केंदूर ते पराडमळा रस्ता, प्रमोद शेठ, किती दिवसाची मागणी होती तुमची? आता या वेळेला 2 कोटी 38, 3 कोटी 35 लाख रुपये हे 19-20ला मंजूर झाले होते आणि आता देखील आणखीन पुढचा रस्ता करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. केंदूर ते चौफुला रस्ता, हा केंदूर ते चौफुला रस्त्याला फक्त 16 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्याच्यामधून तो केंदूर ते चौफुला रस्ता आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. पराडमळ्यासाठी 2 कोटी 81 लाख रुपये, महादेववाडीला बंधाऱ्याला 80 लाख रुपये, या सगळ्या योजना आणि केंदूर पाबळ प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना 58 लाख रुपये कोटी, 58 कोटी रुपये. आज तुमच्या डोक्यावर हंडा असेल कदाचित, पण आज आपल्या या वाडीला एवढी मोठी रक्कम केल्यानंतर उद्या घराघरामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करायची, त्याला ग्रामस्थांनी सहकार्य केलं पाहिजे आणि ते सहकार्य तुम्ही केलं तर निश्चित प्रकारे या सगळ्या गोष्टी पुढे जातील. राज्य सरकार अनेक निर्णय घेते, अनेक मागणी आहे तुमची, अस्मिता भवनची मागणी आहे. मी आधीच सांगितलं, त्या दिवशी फॉर्म ज्या दिवशी भरला त्या दिवशी ताई तुम्हीच बोलला ना, अस्मिता भवन कोणाची मागणी होती इथं? तुमचीच होती. त्याच दिवशी मी जाहीर केलेलं आहे की आता पुढच्या 5 वर्षामध्ये आंबेगाव शिरूर मतदारसंघातल्या प्रत्येक गावात अस्मिता भवन आपण त्या ठिकाणी देणार आहे आणि त्याच्यामधून मग महिलांना, स्त्रियांना आपला आपला काही व्यवसाय करायचा असेल किंवा आपल्या काही गोष्टी करायच्या असतील तर त्याच्यासाठी हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. सरकारने आणखीन एक निर्णय घेतला आहे. माझी लाडकी बहीण इकडं आला का नाही आला? कोणाला कोणाला मिळाले पैसे हातवर करा. सगळ्यांनाच मिळाले. किती मिळाले? 7,500. जपून ठेवा, खर्च करू नका. झाले दिवाळीला झाले सगळे. काय साड्या घेतल्या का घरात दिले? साड्या घेतल्या सगळ्यांनी. आणि मग ही जी योजना आहे, या योजनेच्या संदर्भात आज काही लोक बोलतात की ही योजना निवडणुकीनंतर बंद होणार. त्याची काळजी करू नका. आम्ही तिथं विधानसभेत बसलेलो आहोत आणि ही योजना अशीच पुढं चालू राहील. पण गंमत मी ही सांगतो की ज्या वेळेला युती सरकारने ही योजना जाहीर केली तेव्हा काँग्रेसचे आणि विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते, तुम्ही राज्याचं दिवाळं काढायला लागलात, एवढे पैसे वाटले तर तुम्हाला पैसे शिल्लक राहणार नाहीत. म्हटले का नाही म्हटले?
आणि आता जाहीरनामा प्रसिद्ध केला राष्ट्रवादी काँग्रेसने, त्याच्यामध्ये काय म्हटलं, आमचं सरकार आलं तर 3000 रुपये देणार. अरे आम्ही 1500 रुपये देतोय तेव्हा नाही दिवाळी निघत, आणि तुम्ही 3000 रुपये द्यायला निघाला त्यावेळेला सरकारचं दिवाळं निघतं. म्हणजे निवडणुकीच्यासाठी फक्त असले काहीतरी स्टंट करायचे, असल्या काहीतरी गोष्टी मांडायच्या आणि त्याच्यावर हा सगळा प्रश्न करायचा. आता मी बरेच दिवस बोगद्याचं बोलतोय, बऱ्याच लोकांना माहीत नाही मला ही भूमिका का घ्यावी लागली. हे खरं आहे की मला 7 वेळेला आमदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं, विधानसभेचं अध्यक्षपद मिळालं, पण जर कोणाच्या आग्रहास्तव जर डिंभे धरणाला बोगदा पाडून आपलं पाणी कर्जत जामखेडला कोणी घेऊन जाणार असेल, कालची तुम्ही रोहित पवारांची आणि उद्धव आपले ते लंके त्यांची जर क्लिप वाचली तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आता सगळं झालंय, आता फक्त बोगदा पाडायचा राहिलाय, बोगदा पडला की झालं. पाणी न्या आमचं म्हणणं नाही, पण आज दुसऱ्याचं घर उद्ध्वस्त करून त्या घरामध्ये राहायला जाण्याची स्वप्न तुम्ही जर पाहत असाल तर त्याच्यासाठी किती किंमत द्यावी लागली, किती बदनामी सहन करावी लागली तरीसुद्धा दिलीप वळसे पाटील मागे हटणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम करणार. आज आपण कारखाना काढला, कारखान्याचं वीज केंद्र काढलं, कलमोडी धरण मूळ प्रकल्पात नव्हतं, खूप आधी कलमोडी झालेलं आहे, ही इकडची गावं तिकडं जोडायच्या आधी. पण ज्या वेळेला सातगाव पठारला पाणी द्यायचं होतं त्यावेळेला सातगाव पठारला पाणी देत असताना चास कमानवाल्यांनी सांगितलं की आमच्याकडे पाणी शिल्लक नाही. त्यावेळेला आम्ही निर्णय केला की जर सातगाव पठारला पाणी शिल्लक नसेल तर याच्यासाठी आपल्याला पाणी उपलब्ध केलं पाहिजे आणि चास कमान धरणाच्या आतमध्ये कलमोडी नावाचं एक धरण आपण त्या ठिकाणी बांधलं, त्याच्यातून पाणी साठतंय एक TMC ते 1.5 TMCच्या दरम्यान. आता मंचरला एक आम्ही पाझर तलाव काढायला काढला.
पांडवदरा नाव आहे त्याचं, त्यालाही मंजुरी मिळाली, वर्क ऑर्डर झाली, काम सुरू करायचं आहे. तिथेही 1 ते 1.5 TMC पाणी साठणार आहे. डिंभे धरणाची क्षमता 13 TMC आहे, पण डिंभे धरणातलं 13 TMC पाणी असताना आणखीन पाणी त्याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्याच्यासाठी आपण ही नवीन योजना सुद्धा हातामध्ये घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही बाकीचं बोलताय, आमचं काहीच बोलत नाही. अजून म्हाळसाकांत राहिलेली आहे, अजून आदिवासी भागातल्या योजना राहिलेल्या आहेत, अजून आहुपेच्या परिसरातल्या योजना राहिलेल्या आहेत. आणि आपल्या 12 गावांचा ज्या वेळेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला तुमच्यातले काही लोक नागपूरला आले होते. देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर मीटिंग झाली, त्यांनी सांगितलं मी सर्वे करायचे आदेश देतो. थोडा विलंब झाला, पण त्यांनी सर्वे करायचे आदेश दिले आणि या 12 गावांना पाणी कुठून द्यायचं, मग थिटेवाडीच्या तलावातून द्यायचं, चास कमानमधून द्यायचं का आणखीन कुठून द्यायचं, याच्या संदर्भामध्ये अजूनही आपल्या मनामध्ये एक शंकेची पाल चुकचुकते. त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये या बाजूला एका बाजूला थिटे धरणाची उंची वाढवायचे पैसे तर मंजूर झालेत, आता काम सुरू होणार आहे. थिटे धरणाची खोली वाढवली तर पाबळचाही काही प्रश्न सुटेल आणि केंदूरचाही काही प्रश्न सुटेल, पण कायमस्वरूपी ज्या वेळेला या ठिकाणी आपल्याला पाण्याची व्यवस्था करायची आहे, एक तर कलमोडीवरून येणार असेल तर कलमोडीवरून, आणि कलमोडीवरून येणार नसेल तर आपल्याच परिसरात आपल्याच गावामध्ये पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी तयार करायचं काम आपल्याला करायचं आहे. सरकार तुमच्या बरोबर आहे आणि निवडणुकीमध्ये गमती जमती केल्या जातात. काल सभा झाली, उमेदवारांनी एक पत्रकार परिषद घेतली समोरच्या, म्हटलं निरगुडसरमध्ये आमच्या गाड्यांवर दगडफेक झाली. आता निरगुडसरने काय पहिली निवडणूक लढवली का?
आणि सगळे लोक बाहेर असताना निरगुडसर म्हणजे एक येन केन प्रकारे बदनामी करायची. आणि हे प्रकार आता पुढच्या 5-6 दिवसात जास्त वाढतील. तुम्ही सावध राहा, शांत राहा आणि संयमाने सगळ्यांनी घ्या, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.